आता या ठिकाणी नागपूरचं हे जे पोस्टर आहे ते मी आपल्याला वाचून दाखवत आहो. या ठिकाणी बघा, लाल रंगामध्ये लिहिलेलं आहे की चोवीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर चोवीस असं हे शिबिर आहे. आणि या शिबिराची शिबिराचा दिनक्रम दिलेला आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन शुल्क चार हजार रुपये आणि निवास शुल्क हजार रुपये असे एकूण पाच हजार रुपये होत आहेत. आणि या ठिकाणी पेमेंट कसं करावं ते सुद्धा दिलेलं आहे. तर यामध्ये आता हे जे स्थळ आहे, स्थळ आपण पाहूया. असं स्थळ दिलेलं आहे तुकडोजी, एक मिनिट, हा गुरुदेव सेवा मंडळ, आग्यारी देवी चौक, गणेश पेठ, नागपूर. याकडे मी लक्ष वेधत आहो. आणि हे जे फोन नंबर आहेत याच्याकरता मी एका वेगळ्या स्क्रीनशॉटवर हे फोन नंबर पुन्हा तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ शूटिंग त्याचं करत आहोत. मंडळीला फोन नंबर व्यवस्थित दिसावेत म्हणून मी या ठिकाणी त्याचं स्पेशल व्हिडिओ शूटिंग करत आहो. आणि डॉक्टर कानडे साहेब यांचा नंबर चौऱ्याण्णव बावीस ऐंशी पंचवीस बहात्तर आणि अंजली पुंडलिक मॅडम यांचा नंबर पंच्याण्णव शून्य तीन चौपन्न एकोणीस. अंजली पुंडलिक मॅडम यांचा नंबर पंच्याण्णव शून्य तीन चौपन्न एकोणीस वीस हे महत्त्वाचे दोन नंबर आहेत. आणि याशिवाय हे बँकेचा अकाउंट नंबर आणि I F C code आणि त्यांचा फोन नंबर म्हणजे हा त्या अंजली मॅडमचाच नंबर आहे. तर अशा रीतीनं मी आपल्याला हे मायक्रो शूटिंग करून दाखवत आहो. आणि ही तुमची स्कॅन करायची स्कॅनसाठी उपयोगात येणारं चित्र आहे, ते इथं मी तुम्हाला शूटिंग करत आहो. हा जो पत्ता आहे गुरुदेव सेवा आश्रम, आग्याराम देवी चौक, गणेशपेठ, नागपूर. तर हे जे संत्रा मार्केटातून एक किलोमीटर अंतरावर आहे.